काहीच तर आलो आमच्या शेतामध्ये. तर इकडं पहा आमचे बैल. अरे काय टाकायला ते भियालेत बैल ते. ए अरे वापरतील वापरतील राजा हे. तर हे पहा मित्रांनो, आमचा राजगोळी काय टाकत आहे बैलावर. फोम स्प्रे आणला यानं. ए आ टाकू नको, भियालेत ते. एखादा वापरला ना बैल. ओय फोम स्प्रे काय पाहिजे. स्नो स्प्रे आणला आहे मित्रांनो यानं. आणि स्नो स्प्रे यानं बकासूर टाकला. बकासूर आमचा जरा वापरू लागला. तर इथं मस्त बैल आमच्या आता आहे. तर इथं टाकू नको रे, तू उडवाल बरं ते घे, शिंगावर घ्यायचं डायरेक्ट. तर हे पहा आमचा बकासूर, इकडं राजा भाऊ, तिकडं पद्माभाई, हा पण राजाचे. चला आता कुठे नेतो तुम्हाला काय, चलो. इकडं इकडं बा कृष्ण आहे मित्रांनो. अरे कृष्णाच्या अंगावर नको टाकू, खूप खोडकर मुलगा आहे मित्रांनो हा. तर हे पहा आमचा कृष्णा. कृष्णा ओय कृष्णा, ए ए पिल्लू कुठे टाकायला रे कृष्णा. इकडं पहा आमची मित्रांनो सगळी गँग, म्हशी गिशी गाई सगळी गँग आज कोठ्यातच आहे. हे पहा इकडं. तर चला आता आम्हाला ठिंबक अथरायचे आज हळदीत. आणि इकडं पहा राजगवळी कृष्णाच्या अंगावर स्नो स्प्रे टाकायला आहे. सगळा फोम फोम करून टाकला बाहेर यानं. आतमध्ये मित्रांनो आपल्या गोडाऊनमध्ये उडीद वाळू घातलेला आहे. कुटार तर संपत आलं आता, काय विषय नाही आता. काही दिवसाबाद सोयाबीन काढायला की डबल कुटार वाढते. तर हे पहा आपले मूंग. तर चला आता जातो आम्ही आता ठिंबक आथरायला. टाकू नको रे त्याच्या सगळ्याच्या अंगावर. वापर वापर बाय म्हैस म्हैस वापरेल बरं ती. तिथून नको राजा. म्हैस कशी करायला ती दात दाखवायली. ए एखादी सुटली ना डायरेक्ट अंगावर घ्यायची शिंगावर. ते पहा आपला कृष्णा इकडं. कृष्णा कृष्णा आज खूप क्यूट दिसत आहे. नो स्प्रे टाकला कृष्णाच्या अंगावर आमच्या. तर चला गाईस.